राज्याचे भावी मुख्यमंत्री, आपले सर्वांचे ज्येष्ठ नेते सन्माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या ठिकाणी स्टेजवरील सर्व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सन्मान होतोय. तदनंतर या ठिकाणी अकोला विधानसभाचे भावी आमदार सन्माननीय अमितजी भांगरे साहेब यांचा सुद्धा सर्व पठार भागाच्या वतीनं सन्मान होतोय. त्यांचा सन्मान करतील गणेशजी लेंडे सर, गणेशजी आबळे सर. त्याचप्रमाणे प्राध्यापक नारायण पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नाशिकचे संघटक यांच्या ठिकाणी साहेबांच्या हस्ते काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय. याला सुद्धा विनंती, आपण या ठिकाणी व्यासपीठावरून आपला प्रवेश करण्यासाठी समोर यायचंय. या ठिकाणी तदनंतर या ठिकाणी राज्याचे भावी मुख्यमंत्री सन्माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांचा सुद्धा अमितजी भांगरे साहेब यांच्या वतीनं सन्मान होतोय.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अमित भांगरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपला हा कार्यकर्त्यांचा मेळावा, पठार भागातील कार्यकर्त्यांचा मेळावा इथे संपन्न होतोय. त्यासाठी उपस्थित असलेले पठारातील ज्येष्ठ नेते माननीय तुळशीनाथ भोर, बबन शेठ कोराडे, आपले जिल्हा परिषद सदस्य आणि सभापती म्हणून अत्यंत यशस्वी काम केलेले अजयजी फटांगडे, सुरेश गडाख, त्याचप्रमाणे प्रियंकाताई, सुरेश कानोरे, चंद्रकांतजी घुले, अरुण वाघ, बाळासाहेब कुराडे, संपतराव आबाळे, बापू जाधव, श्रीगोंद्यावरून काही पुढारी मंडळी आलेले आहेत, कार्यकर्ते आलेले आहेत. उपस्थित असले माझं नाव राहून जातील सर्व कार्यकर्ते मंडळी आणि सर्व बंधू आणि भगिनी, आज आपण हा अमितजी भांगरे करता ही बैठकीचा बैठकीचं आयोजन आपण इथे केलेलं आहे. माझी थोडी घाई आहे. मुंबईत नऊ वाजताची माझी एका मतदारसंघामध्ये, मुंबईमधल्या मतदारसंघामध्ये बैठक होती, परंतु आता सगळ्या महाराष्ट्रामध्ये फिरत असताना पठार मात्र राहूनच जाईल असं वाटलं आणि मग थोडा बदल केला, इथं उतरतो, आता मुंबईला जाणार आहे. साडे अकरा वाजता ती बैठक, आता नऊची बैठक साडे अकराला केली. आणि तुमचे भाषण म्हणजे इथं भाषणाला लागल्यावर तास तास बोलू शकता, असं तगडी भाषणाची म्हणजे तुमच्या आपल्यापेक्षा भारी तिथं काय ते खरं मी मुद्दाम आलेलो आहे आणि आलो आहे ते अमित भांगरे यांचा आपण प्रचार करावा, प्रचंड मताधिक्याने त्यांना विजयी करावं हे सांगण्याकरता स्पष्टपणे सांगतो, यासाठी आलेलो आहे. एकंदर महायुती कशी निर्माण झाली हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. एक तर पहिलं चांगलं काम आपण केलं का लोकसभेला महाआघाडीचे उमेदवार आपण विजयी झाले, विजयी केले, एक ऐतिहासिक काम तुम्ही केलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचं आणि मोदींची घमेंट कमी करून टाकली, त्यांचा अहंकार कमी करून टाकला. मोदी सरकार म्हणण्याच्या ऐवजी आता एनडीए सरकार म्हणण्याची पाळी त्यांच्यावर आणली. आणि जो अहंकारातून ते देशभर धुमाकूळ घातला होता त्यांनी, तो आपोआप काही प्रमाणात कमी झाला, पण संपला नाही. आणि जोपर्यंत भारतीय जनता पक्ष हे त्यांचं तत्वज्ञान सोडत नाही, जे घटनेच्या विरोधात आहे ते तत्वज्ञान जोपर्यंत सोडत नाही ते तोपर्यंत भारतीय जनता पक्षाला किंचितही ताकद ही तुम्ही आम्ही दिली नाही पाहिजे. लक्षात घ्या, वारकरी संप्रदायातले आपण आहोत. वारकरी संप्रदायामध्ये समतेचा विचार सांगितलेला आहे, बंधुभावाचा विचार सांगितला आहे, मानव धर्म सांगितलेला आहे. सगळ्यांच्या डोक्यामध्ये मात्र काही मंडळी घालत असते वेगळं, आपला विचार तसा नाही, तर देश चालवायचा असेल तर सगळ्या जाती, धर्म, पंथ, भाषा सगळ्यांना बरोबर घेऊन गेलं तर ते चालणार आहे. ते काम तुम्ही केलंय. महा युती कशी बनली? पहिले ते पन्नास खोके, तुम्हाला माहिती असेल ना, खोकं म्हणजे काय मला माहित नाही, पण म्हणायचे पन्नास खोके पन्नास खोके, पण शेवटपर्यंत गेले पन्नास खोके. पन्नास खोक्याचा अर्थ माहिती आहे, सुरत माहिती आहे तुम्हाला, गुवाहाटी माहिती आहे, पणजीला आले, इकडं आले, सरकार बनलं. बनलंच ते भ्रष्ट मार्गाने, बनलंच भ्रष्ट मार्गाने, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे. हे काही नाकारता येईल का कोणाला? नाकारता येणार नाही, भ्रष्ट मार्ग. त्यानंतर पंतप्रधानांनी आरोप केला की सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा राष्ट्रवादीच्या एका पुढारी केला. पुढारी तिकडे गेला, धुवून स्वच्छ झाला, तिजोरीच्या चाव्या त्याच्यात दिल्या आणि चालू ते कार्यक्रम म्हटले. हे तरी पटलं का तुम्हाला? सरकारचं गठन आहे ना ते तेच भ्रष्ट मार्गाचं आहे. महायुतीचं सरकार हे भ्रष्ट मार्गानं बनलेलं सरकार आहे, हे स्पष्टपणे तुम्हाला सांगतो. काही योजना घेऊन येऊ, लोकसभेला दणका बसल्यावर योजना आणल्या त्यांनी, पण तिजोरीचा खडखडाट करून टाकला. लाडकी बहीण लाडकी नाहीये, सत्ता लाडकी त्यांना लक्षात ठेवा. त्यामुळे घरोघर आपण सुद्धा प्रचार करत असताना फसायचं नाही हे सांगायचं. पंधराशे रुपयाला फसायचं नाही, हे तर पंधरा लाख देणार होते, पंधराशे वाढून ठेवले म्हणा. या सगळ्या गोष्टी बोलल्या पाहिजे, सांगितल्या. आणि त्यामध्ये एक सगळ्यात महत्वाचं आहे की आपण आतापर्यंतची वाटचाल एकत्र पद्धतीनं संगमनेर अकोल्याने केलेली आहे. विशेषतः या सगळ्या चळवळीमध्ये अनेक कामं आपण सोडवले. मला माहिती आहे की मधुकरराव पिचड आमदार म्हणून होते, आपण एकत्र पद्धतीनं निवडणुका केल्या. भाऊसाहेबांचं काय म्हणणं असायचं की पहिलं सरकार येऊ द्या, संस्था आहे, आपल्या कामं चालले पाहिजे, मतभेद नंतर ठेवा. त्या पद्धतीनं आपण मदत करीत होतो, करीत नव्हतो असं नाही, व्यवस्थित पद्धतीनं अडचणीच्या काळात मदती केल्या त्यांना, हे नाकारता येत नाही. आता मागचा जो आमदार आहे वैभव पिचड, हे गेले भारतीय जनता पक्षामध्ये. काय वाटलं ह्या तरुण पोरांना कुणीतरी भ्रम झाला होता डोक्यात का पुढचे पंचवीस वर्ष म्हणे आता भाजपचेच राहणार आहे, असं काहीतरी भ्रम घातले. त्यांना वाटलं चला आपण भाजपमध्ये गेलं कसं झालं, काय अडचण आला नाही, गेले उडी मारून गेले तिकडे. परंतु संगमनेर अकोला तालुका हा पुरोगामी ते विसरून गेले. अकोला तालुक्याचं आणखी वैशिष्ट्य आहे की भारतीय जनता पक्षाला कधीच सपोर्ट करीत नाही. पठारात सुद्धा ते वार आहे, भारतीय जनता पक्ष हा बहुजन समाजातला तुमचा आमचा पक्ष नाहीच आहे, त्यामुळे कधी आपण सपोर्ट करीत नाही. ते तिथं जाऊन पडल्यावर हे आताचे आमदार काय नाव त्यांचं, लहामटे, हे उभे राहिले. लहामट्यांना आता असं वाटतं की त्यांच्या त्यांच्या कर्तृत्वानं निवडून आलं, बिलकुल कर्तृत्वानं निवडून आले.
भारतीय जनता पक्ष हे लोक मानत नाही आणि शरद पवारांचा अपमान शेतकरी वर्ग सहन करीत नाही. एवढ्या कारणानं एवढ्या कारणानं खरं सांगतो तुम्हाला, एवढ्या कारणानं तो पराभव झाला आणि मोठ्या मताधिक्याने निवडून आले. तेव्हापासून गडी जोरातच फिरायला लागले, एवढ्या ना आलो. अरे आलो म्हणजे काय, एकदा लोकांनी मतं का दिले पाय ना, लोकांनी मतं का दिले? मध्ये एकदा कोरोनाच्या काळामध्ये मी अशीच बैठक केली, त्यांना आपण पाठिंबा दिला, एकदा पाठिंबा दिला, पठाराने दिला, आणि आपण सांगितलं पाठिंबा दिला की दहा हजाराचं मताधिक्य पहिले देऊन टाकतात, वर काही एकदा बोलत देतात.
बाळासाहेब थोरात साहेबांचा, थोरात साहेब तुम आगे बढ़ो.
कोरोनाच्या काळामध्ये मी एक बैठक घ्यायला अकोल्याला गेलो. आता मी महसूल मंत्री, ते नुकतेच आमदार झाले, माझ्या आठ टर्म झालेल्या, पद्धत असते की येऊन थांबणं, मिटिंगला बसणं. तरी मिटिंग सुरू झाल्यावर आला झोपातून उठल्यासारखा, पायाला तयार होईना. म्हणलं झालं काय काय म्हणजे मग नंतर कुठे म्हणलं अरे पंचावन्न हजाराचं मताधिक्य मिळालं, त्यात पठाराचं मिळालं, याच्यात त्यांचा वाटा आहे, ते सगळे होतो आम्ही म्हणून मिळालं. गडी म्हणजे जे मिळालं ते माझ्यामुळेच मिळालं, स्वतःमुळेच मिळालं म्हणे, ठीक आहे, कोणाचा वाटा आहे का याच्यात? ते सगळे वाटे विसरून गेले गडी लगेच. थोडा अनुभव असा आहे बरं का आमचं ते आज ते संध्याकाळ म्हणतात की तुमच्यामुळे आलो, दुसऱ्या सकाळी विसरून गेले असतात. थोडा आता तेवढा बदल. अमितला मी वर्ष वर्ष पाहतोय, पाच सात वर्षामध्ये अत्यंत प्रामाणिक माणूस आहे, खरं सांगतो, अत्यंत प्रामाणिक तरुण येतो. मी त्याला एकच सूत्र एकच सूत्र सांगितलं मी, एकच सूत्र अमितला सांगितलं, बाबा एक धरायचं तत्वज्ञान, ते तत्वज्ञान आपल्या विचाराचं ते धरायचं आणि आयुष्यभर त्या रस्त्याने प्रवास केला ना कधी वाईट काळ येतो, खाचखळगे येतात, पण चांगला रोड जातो. पण तुम्ही जसा चांगलाच रोड शोधायला पळत राहिले तर तोंडावर पडतात. आज शेजारचे पळतात आपले पाहिजे आमचे भांडणं काय, सत्ता दिसली की मारली, सत्ता दिसली की मारली. परंतु त्यात काय झालं, त्याच्यातून पाचव्या रांगेला बसतात ते स्टेजवर बसतो मी. आणि ते सांगितलं ना, आणि ते मान्य केले की काही नाही, एक विचार घेऊन चालायचं, जे तत्वज्ञान काँग्रेसचं आहे, जे तत्वज्ञान पुरोगामी आहे, जे काँग्रेस आपण सगळेजण राष्ट्रवादी एकत्र करतो त्या तत्वज्ञानाबरोबर आपण राहायचं. अरे इकडे खुर्ची अरे शिवाजी बाबा काय त्या आमदार पण तोंडावरती नाही पुढच्या तर या या सगळ्या याच्यामध्ये आता अमितनं ते मान्य केलेले एक तुम्हाला काळजी घ्यावं लागलं आणि चांगलं मतदान हे अमितला झालं पाहिजे आणि भांगरेला झालं पाहिजे याची काळजी पूर्णपणे शंभर टक्के घ्यायची जबाबदारी या सगळ्या कार्यकर्त्यांनी उचलली पाहिजे. आता आमदार म्हणून चार दिवस तिकडे गेले असेल ते सोडून द्या, काही जण ते आपलं आपलं सामील होऊन जा आपल्या आपल्या याच्यामध्ये. त्याला आपल्याला तालुका फार भारी आहे. आमदार काही झालं ना तर आम्ही भांगरेच होणार लक्षात. मी खरं म्हणजे वैभवला सुद्धा भेटायला गेलो त्यावेळेस बाबा म्हणलो, वैभव आता का तू हे काय स्वतंत्र उभं राहायचं काय उद्योगात पडू नको, तू तर खरं म्हणजे फार फिरती कमी झाली अलीकडे तुझी, संपर्क नाही. मग या लक्ष्मीलाल पिचड बसले होते त्यावेळेस म्हणलो होतो जर आम्ही फिरायला सांगत त्यावेळेस आमदार असताना फिरला नाही, फिरला का रे? मग आता कशाला उभा राहतो, जाऊ दे आता या विचाराबरोबर आहे तुझं चांगलं होईल पुढे असं काळजी आपण घेऊ. पण घरी काय राहिलाय उभा आता. परंतु ते म्हणजे मत खाण्याचा कार्यक्रम होईल आणि त्याचा तोटा शेवटी महाविकास आघाडीला होणार आहे, पवार साहेबांना होणार आहे. आपल्याला असं मत खाण्याचा कार्यक्रम सुद्धा नाही झाला पाहिजे याची काळजी पूर्ण आपल्याला मतदारसंघाने सुद्धा घेतली पाहिजे. या मताचा मी स्पष्टपणे हे अमितला मी स्पष्टपणे बोलतो, नको तू राहू, तू आता जर तुझं साहेब आजारी आहे, आई आजारी आहे, आता या त्यांची सेवा तुला करायची तर त्यांची सेवा तुझं भविष्य काळात चांगलं होईल याचं पाहू आपण. पण त्याने उभा राहिला, परंतु ते मताचं डिवाइड होणं हे काय आपल्याला फायदेशीर नाही या मताचा मी आहे. आम्ही भांगरे सारखा एक तरुण तरुणदार कार्यकर्ता आहे. मला फार फरक आहे बरं का, म्हणजे तुमच्या मला अजून तरी वाटतं की आपल्यातल्या बाकी कोण राहतं आम्ही तरी खूप मोठा फरक आहे. आम्ही तर एक बाजू धरून चालणार आहे, आम्ही तर विनयशील आहे, आम्ही धडपड करावं की उद्योग व्यवसाय सुद्धा यशस्वी रीतीनं केलेला आहे. कारण शेवटी स्वतःचा प्रपंच व्यवस्थित केला पाहिजे, तर त्याचा प्रपंच त्याने व्यवस्थित सांभाळलेला आहे. अनेक गोष्टी पॉझिटिव्ह त्याच्यामध्ये आपल्याला दिसत आहे. पुरोगामी विचाराबरोबर तो आहे, आपल्या विचाराबरोबर तो आहे, काँग्रेसच्या विचाराबरोबर तो आहे, पवार साहेबांच्या विचाराबरोबर तो आहे, शिवसेना हे विचार सुद्धा आपला विचार आहे, आघाडीचा विचार आहे, त्या विचाराबरोबर तो आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांनी सगळ्यांनी चांगलं काम हे अमित भांगरे यांचं करायचंय आणि प्रचंड मताने विजय झाला पाहिजे याची काळजी तुम्ही घ्यायची. आणि आम्ही काळजी घेईल, त्या संध्याकाळी बोलून दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणून का तुम्ही काम केले म्हणून, म्हणजे मागचा अनुभव येणार नाही असं आता.
तर ते काही असलं तरी हे सगळं आहे. एक चांगलं वातावरण अकोल्याच्या बाबतीत मला शंकाच नाही, तुम्हाला सांगतो. म्हणजे ते अत्यंत पुरोगामी भारतीय जनता पक्षाच्या कायम विरोधात राहणारी मंडळी तिथं आहे. त्यामुळं आम्ही भांगरे बरोबर सगळे राहतील. आपण पठारातल्या मंडळीने सुद्धा ती काळजी घ्यायची. एक गोष्ट आहे की आता हे झालं अमित करता, इथं वर डोळाच नाही, कर्जुल आहे, अरे अजून धुमाळवाडीला जायला जमलं नाही मला. आज वाटलं होतं थोडं लवकर टेकऑफ घेऊन धुमाळवाडीला जाऊन या. तिथे एक खाली मतदारसंघ माझा आहे, एक वाडी धुमाळवाडी, ते जाऊन या. परंतु का कहाणी असती, परंतु काय झालंय ते टेकऑफला त्यांचं टायमिंग ठरलं असतं, या टाइमला उठा त्या टाइमला उतरायचं, ते काय ते बदल होईना, त्यामुळं लवकर येता आलं नाही. परंतु लोक माझ्या बरोबर तिकडे राहतील, चांगले होतील. तुम्ही बी बरेच जण सगळे संबंध तुमच्या संगमनेरला आहे, तुमचं मार्केट हे सगळं संगमनेरला आहे, तुम्ही सुद्धा मला तिकडे मदत करायला जरा जात जा आणि जा सांगा, तिथं निश्चित चांगलं वातावरण आहे, काही अडचण नाही. परंतु जितके तुमची मदत झाली तर निश्चितपणे मलाही आनंद होईल. त्याकरता मदत तुम्ही सगळी करा. अमित भांगरे प्रचंड मताधिक्यानं विजयी करण्याची जबाबदारी यामध्ये आपला सगळा वाटा सगळ्या पद्धतीनं आपण घ्या. अजय, तुम्ही तुमची टीम सगळी कामाला लागा बरं. मार्गदर्शन बाबा चंद्रकांतचं मार्गदर्शन बरोबर घ्या, चंद्रकांतचं मार्गदर्शन आला आणि चंद्रकांत तुकडं बसला बरोबर नाही. हा हा नाही, असं असं नाही. शेवटी आघाडी आपल्याला एकामेकाबरोबर राहावं लागेल. पुढं फक्त काळजी तू घेतली ना तर आमची काहीच अडचण नाही खरं सांगतो. हा घसा बसला आता काय बोलू बोलू आता सारखं बोलतोय, सारखं फिरतोय, त्यामुळे थोडीशा अडचणी घशात झाल्या. चार दोन दिवस आता आहे तेवढे काढायचे. मी पूर्ण विनंती पुन्हा करतोय की आम्ही भांगरेला प्रचंड जितक्या आपण विजय करा. माझा दोन शब्द संपवतो आणि मला जाण्याची परवानगी तुम्ही द्या.
तर ते पाच मिनिटं सगळ्यांनी जागेवर थांबायचं आहे. सगळ्यांनी पाच मिनिटं थांबा. आपले डिग्रजचे युवक काँग्रेस.